कशेळे नेरळ या भीमाशंकर राज्यमार्ग रस्त्यावर असलेल्या ध्रुवी रिसॉर्ट येथे भाजप मंडल अध्यक्ष दिनेश रसाळ यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी आयोजित आरोग्य शिबिराचे उद्घाटन भाजप जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, माजी जिल्हा उपाध्यक्ष वसंत भोईर, कर्जत मंडल अध्यक्ष राजेश लाड, भाजप जिल्हा चिटणीस नितीन कांदळगावकर तसेच भाजप जिल्हा ओबीसी सेल अध्यक्ष राजेश भगत यांची प्रमुख उपस्थिती होती. आरोग्य शिबिरासाठी उद्घाटन सोहळ्याचे प्रास्ताविक मंडल सरचिटणीस रामदास खरत यांनी केले. या आरोग्य शिबिरात रक्तदान, मधुमेह, नेत्र, दंतरोग तपासणी, स्तन आणि गर्भाशय मुख तसेच मुख कर्करोग तपासणी, गरोदर महिलांसाठी प्रसूती पूर्व तपासणी, क्षयरोग तपासणी तसेच विशेष तज्ज्ञांचा सल्ला व मार्गदर्शन देण्यात आले. तसेच डॉक्टर हळदीपूरकर यांचे लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट आणि हार्मनी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि चष्मे वाटप करण्यात आले. या शिबिरात महसूल विभागाकडून रेशन कार्ड नवीन बनवणं, नाव कमी करणं, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल दाखला, आधार कार्ड तयार करणे, लाडकी बहीण ही केवायसी करणे, शेती नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची ई केवायसी करणे अशी महसूल विभागाकडून कामे करण्यात आली. नवीन पॅन कार्ड काढणे, पॅन कार्ड दुरुस्ती करणे, नवीन उद्योगधंदा नोंदणी आणि गुमास्ता काढणे तसेच विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मार्गदर्शन करण्यात आले. कर्जत लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.